नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा 2024च्या निवडणुकीचा रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये मतदार हा अत्यंत जागरूकपणे विचार करून मतदाराने मतदान केलं पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये मतदार हा राजा आहे. पण या निवडणुकीमध्ये डिजिटल प्रचार माध्यमं, प्रचार तंत्राच्या मार्गाने मानसशास्त्राचा अभ्यास करून अनेक डिजिटल माध्यमं वापरली जात आहेत. आणि मग यामध्ये आपली जर जुनी संकल्पना असेल, आपल्याला असं वाटत असेल की लोकांनी लोकांसाठी आणि लोकांकडून चालवलेली लोकशाही ही अब्राहम लिंकनची व्याख्या आता कालबाह्य झालेली आहे. आता डेमोक्रसी ही मार्केट डेमोक्रसी झालेली आहे आणि मार्केट डेमोक्रसीमध्ये व्यापारी जसा मार्केटमध्ये अनेक प्रचाराचा, अनेक तंत्राचा वापर करून कस्टमरला प्रभावित करत असतो आणि त्याला त्याचं स्वातंत्र्य सुद्धा हिरावून घेतो, त्याला सुद्धा ते सतत सतत जाहिरात पाहून तीच गोष्ट खरेदी करावी अशी वाटत असते. त्याची गुणवत्तेपेक्षाही त्याची जाहिरात अधिक प्रभावी ठरते आणि म्हणून मग प्रपोगंडाचा वापर अधिक प्रमाणामध्ये केला जातो आणि खोटी गोष्ट ही खरी आहे अशी मतदारांना भुरळ पाडली जाते. त्याची सायकोलॉजी लक्षात घेऊन त्याच्यावर हॅमरिंग केलं जाते आणि त्याला आपण पोस्ट ट्रूथ असं म्हणतो. एकच खोटी गोष्ट 100 वेळेस सांगितलं तर ती सत्य वाटायला लागते. अशा पद्धतीचं तंत्र या निवडणुकीमध्ये वापरल्या जाते आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी निवडणुकीसाठी वापरल्या जाणारी जी तंत्र होती ती सगळी आता कालबाह्य झालेली आहेत. गिटानो मोस्का, रॉबर्ट ढाल, मिचेल्स यांनी अभिजन लोकशाहीचा सिद्धांत मांडलेला आहे. त्यामध्ये पक्षांनी पक्षांसाठी आणि पक्षाकडून चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही आहे. आणि यामध्ये एखादा पक्ष एखादी सुविधा देत असेल तर तो प्रतिस्पर्ध्यावर मात करण्यासाठी देतो आहे, तो लोकांच्या कल्याणासाठी म्हणून देतो आहे असं नाही. आणि म्हणून लोकशाहीचे बदललेलं जे स्वरूप आहे मार्केट डेमोक्रसीचा, ते आपल्या लक्षात आल्याशिवाय आपल्याला ही 2024 ही निवडणूक लक्षात येणार नाही. आणि यामध्ये आपण मतदान कशा पद्धतीने करावं, आपलं मतभान योग्य आहे का नाही, आपल्याला संविधान भान आलेलं आहे का नाही, या गोष्टी आपल्याला तपासून पाहाव्या लागतील. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये आपण या 2024च्या निवडणुकीमध्ये डिजिटल प्रचार तंत्रामागे असलेल्या मानसशास्त्राचा अभ्यास कशा पद्धतीने होतो आहे हे पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर यापूर्वीच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये पोस्टर्स, बॅनर्स, पदयात्रा अशा सगळ्या पारंपरिक पद्धती वापरल्या जात होत्या, पण आणि त्याचा प्रभाव पडत होता. पण अलीकडं समाज माध्यम, सोशल मीडिया हे अधिक प्रमाणामध्ये वापरले जातो आहे. 2014ला सुरू झालेला हा डिजिटल प्रचार प्रत्येक निवडणुकीमध्ये अधिक अधिक महत्त्वाचा ठरत आहे. त्यामागं मानसशास्त्राचा विषय आहे आणि हे आपण सायकोलॉजी समजून घेतली पाहिजे. ही सगळी डिजिटल तंत्र जी आहेत, AIचा वापर होतो, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजंटनी जी काही ॲप तयार केलेली आहे त्यामध्ये ती कस्टमरची, व्यक्तीची मानसिकता लक्षात घेऊन आपण जर एक गोष्ट पाहिली तर त्याच्या सलग त्याच अनुषंगाचे दुसरे व्हिडिओ आपल्याला समोर येतात त्या स्क्रीनवर मोबाईलच्या, आणि तशा पद्धतीने त्या व्यक्तीची सायकोलॉजी काय आहे, तो दिवसभरामध्ये काय पाहतो, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत तो कशामध्ये जास्त गुंग आहे हे लक्षात घेऊन त्याच्यासमोर त्या त्या गोष्टी दाखवल्या जातात. म्हणजे सध्या लोकसभेच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे. एप्रिल ते मे दरम्यान मतदान होणार आहे. एकूण महाराष्ट्रामध्ये 7 टप्प्यामध्ये मतदान होणार असल्यामुळं प्रत्येक मतदारसंघात प्रचारासाठी साधारणतः 15 दिवसाचा अवधी मिळणार आहे. आणि मग संपूर्ण देशाचा विचार करता एक महिना निवडणूक प्रचार सुरू राहणार आहे. या काळात अनेक राजकीय पक्षाकडून प्रचाराची वेगवेगळी तंत्र पद्धती वापरल्या जातील. मतदाराला आकर्षित करण्यासाठी सामाजिक संपर्क माध्यमे, जाहीर सभा, पोस्टर्स, रॅली, सर्वेक्षणे, मुलाखती, चर्चा, संवाद, गाठीभेटी, सहविचार सभा इत्यादीद्वारे प्रचार सुरू झाला आहे. या सर्व कृतीत राजकीय पक्षाकडून वेगवेगळ्या मानसिक व बाजाराधिष्ठित तंत्राचा वापर करून आभासी सत्य, अपप्रचार, प्रपोगंडा, पूर्वग्रह दृढीकरण, भूतकाळात रमणे, आकर्षक फसव्या घोषणा, प्रभाव, प्रायमिंग, साचेबद्ध समाज इत्यादी मानसशास्त्रीय पद्धतीचा वापर राजकीय प्रचाराची आखणी केली जाते आहे. या सगळ्या पद्धतीने मानसशास्त्रीय पद्धतीचा वापर करून मतदारांना त्यामध्ये अडकवलं जाते आहे. त्या जाळ्यामध्ये तो कसा येईल हे पाहिलं जाते आहे. म्हणून सर्वच राजकीय पक्ष मतदारांच्या मेंदूचा किंवा मानसिकतेचा आधी अभ्यास करून प्रचार यंत्रणा राबवतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाजारात एखाद्या वस्तूची विक्री वाढविण्यासाठी अनेक तंत्र वापरून तशा पद्धतीच्या जाहिराती केल्या जातात आणि त्यामुळे आकर्षित होऊन सामान्य ग्राहक त्या जाळ्यामध्ये अडकतो आणि ती वस्तू खरेदी करतो आणि त्या वस्तूची जागतिकरणामध्ये खप वाढू लागते. हा जो जागतिकरणाचा नियम आहे तो आता प्रचार तंत्रामध्ये आलेला आहे आणि म्हणून मतदाराला अधिक जागरूकपणे या निवडणुकीकडे पाहावं लागणार आहे. ही सगळी जी व्यूहनीती जी आहे ती चक्रव्यूह आहे. अभिमन्यू चक्रव्यूहामध्ये जसा अडकतो तसा मतदार या सगळ्या चक्रव्यूहामध्ये अडकला जातो आहे आणि त्याला निपक्षपाती स्वच्छ निवडणुका व्हायच्या असतील, त्याला मतदान निरपेक्षपणे करायचं असेल तर त्याला जागरूकपणे याकडे पाहावं लागेल. आणि म्हणून या व्यूहातून, या चक्रव्यूहातून बाहेर पडायचं असेल तर माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतात. आज प्रत्येक तरुणाकडे व काही ज्येष्ठ नागरिकांना, जवळजवळ सामान्यतः शिकलेल्या प्रत्येक व्यक्तीकडे स्मार्टफोन आल्यामुळे राजकीय पक्षांना प्रत्यक्ष मतदारांपर्यंत न पोहोचता आपल्या मीडियाच्या माध्यमातून त्याच्या घरामध्ये, रूममध्ये मॅसेजच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून, रील्सच्या माध्यमातून, मीम्सद्वारे प्रचार कमी वेळामध्ये अधिक करता येतो. कमी खर्चामध्ये अधिक प्रचार करणं शक्य होते. या काळात अनेक इंटरनेट डाटा पुरवणाऱ्या कंपन्या कमी पैशामध्ये जास्त डाटा देण्याचे ऑफर देत आहेत. काही पक्षसुद्धा त्या कंपन्यांना सूट देत असतील. म्हणजे अशा पद्धतीचं ते सगळं तंत्र असते. आणि आपण पाहतो की जगामध्येच ही सगळी लोकशाही विरोधी लाट चालू आहे. म्हणजे अलीकडं निवडणुकीचा प्रचार, उमेदवाराची प्रतिमा, मतदारांचं मत बनविणे, निवडणूक वातावरण निर्मिती करणे, उमेदवारांच्या कार्याच्या रील्स बनवणे इत्यादी निवडणूक प्रचाराविषयक कामे करून देणाऱ्या कंपन्या स्थापन झालेल्या आहेत. ज्यामध्ये प्रशांत किशोर यांची CAG, Citizens for Accountable Governance he company media आणि पब्लिक्सचे काम करते, पब्लिसिटीचं काम करते. तसेच आयपॅक ही कंपनीसुद्धा निवडणूक प्रक्रियेमध्ये तरुणांना तंत्रज्ञानाने आकर्षित करून प्रचारास लावते. त्यासोबतच देशामध्ये, जगात अनेक कंपन्या अलीकडं निर्माण झालेल्या आहेत हे काम करणाऱ्या. आणि मग इन्फोटिव्ह आहे, ग्रेन बेल्ट आहे, मीडिया आहे, परफेक्ट मीडिया आहे, अशी अनेक संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. AIची अनेक टूल्स आलेली आहेत. रोराटींनी त्यावर स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे काही श्रीमंत राजकीय पक्ष या कंपन्यांशी MOU करतात, सामंजस्य करार करतात आणि मग निवडणुकीमध्ये ते त्याच्यानुसार सहकार्य घेतात आणि निवडणुकीमध्ये आपल्याला असं वाटत असते की हा विकास पुरुष आहे आणि त्याचं ते आभासी चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं केलं जाते. राजकीय पक्ष निवडणूक पूर्व चाचणी घेण्यासाठी वरील कंपन्याची मदत घेत आहेत. उमेदवारांच्या तिकीट वाटपातही उमेदवारांची गुप्त पद्धतीने माहिती संकलित करून ती पक्षाला देतात. या कंपनीशी एखादा करार झाला की या कंपन्या उमेदवारांचे प्रतिमा संवर्धन करून देतात. उमेदवार एखाद्या क्षेत्रात कमकुवत असेल तर तिथे भर घालून कमतरता दूर केल्या जात आहेत. आज प्रत्येक उमेदवार खाजगीत स्वतः अशा कंपन्यांसोबत करार करून आपली प्रसिद्धी घडवून आणत आहे. तसेच काही उमेदवार वैयक्तिक मीडिया सल्लागार नेमून समाज माध्यमावर उमेदवारांची विकास पुरुष अशी आभासी प्रतिमा निर्माण करत आहेत. आपण पूर्वी पेड न्यूज म्हणत होतो, आता पेड न्यूज नाही तर ह्या सगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून, पेड न्यूज म्हणजे पैसे देऊन बातम्या छापणे आणि विकास केलेला नसताना विकास केला असा दाखवणे, विकास पुरुष म्हणून सिद्ध करणे, अशी सगळी तंत्र वापरले लोकशाहीच्या या सगळ्या मार्केट डेमोक्रेसीमध्ये. आणि म्हणून मग सामान्य मतदार हा गोंधळण्याची शक्यता आहे आणि म्हणून त्याला जागरूक करण्यासाठी निपक्षपातीपणे आपण हे व्हिडिओ करतो असतो. मित्र हो, या चॅनलवर नव्याने या चॅनल सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आणि निवडणुकीमध्ये मतदार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, लोकशाहीचा तो केंद्रबिंदू आहे आणि म्हणून त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. मतदारावर राजकीय पक्षाकडून प्रभाव पाडण्यासाठी अशा सगळ्या मानसशास्त्रीय तंत्राचा वापर केला जातो आहे. नायजेरियाच्या या तंत्राचा वापर करून भूतकाळातील सगळ्या गोष्टी मानसशास्त्रीय पद्धतीने आपल्यावर बिंबवल्या जातात, वैभव उभं केलं जाते आणि मतदारांना गुंगून ठेवलं जाते आहे. आणि या गुंगीमध्ये मतदार मग धार्मिक भावनांना हात घातल्या जाते, इतिहासातले काही दाखले, प्राचीन संस्कृतीमधल्या काही गोष्टी दाखवल्या जातात, राम मंदिर, या सगळ्या संमोहित करून त्या मतदाराची दिशाभूल होऊ शकते. आणि म्हणून मतदारांनी जागरूकपणे या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे. आपण पाहतो की लातूर लोकसभा ही कशा पद्धतीने डॉक्टर काळगे हे उच्च शिक्षित आहेत, ती निवडून येतील असं आपण म्हणत होतो. पण सत्तेसाठी काहीही या तत्वाचा वापर ज्या पद्धतीने भाजप करते आहे, इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये ती एवढी पुढे गेलेली आहे. आणि मग हे सगळं करत असताना सुद्धा त्यांनी अर्चनाताईंना पुन्हा भाजपमध्ये घेतलेलं आहे. लातूरच्या निवडणुकांमध्ये सलग 11 वेळेस शिवराज पाटील निवडून आलेले आहेत. 15 पैकी 11 वेळेस काँग्रेस इथे लीड राहिलेली आहे. 8 वेळेस 7 वेळेस शिवराज पाटील निवडून आलेली आहेत. आणि मग असा हे मतदारसंघ आहे, त्यामध्ये मग जंगम म्हणून लिंगायत वोट बँक तिकडं किती मतदान करेल, इकडं किती मतदान करेल, हा सगळा तो प्रश्न आहे. लिंगायतामध्ये सुद्धा एक आधुनिक वर्ग आलेला आहे आणि मग तो जातीवर मतदान करतो का, ती काँग्रेसची वोट बँक कशी राहिलेली आहे, ती भाजपची वोट बँक कशी राहिलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला करावा लागेल. आणि हे सगळं जे तंत्रज्ञान आहे, जसं मराठा ब्राह्मणांना पुरोहित म्हणून टीका करतात, तसं जंगम हा सुद्धा स्वतःला श्रेष्ठ समजणारा, पुरोहित समजणारा समाज आहे. आणि आता लिंगायतामध्ये सुद्धा बसववादी विचार, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड सारखा बसव ब्रिगेड, अशा पद्धतीच्या संघटना आलेल्या आहेत. आणि ह्या पंचाचार्याच्या पारंपरिक पुरोहित्याच्या आम्ही श्रेष्ठ आहोत जातीने म्हणणाऱ्यांच्या विरोधामधला विचार पण निर्माण झाला आणि म्हणून जंगम म्हणून ते त्याला मतदान करतील असाही भाग होणार नाही. ह्याही गोष्ट आपल्याला समजून घ्यावी लागेल. आणि हे सगळं बॅलन्स करण्यासाठी भाजपने अर्चनाताई पाटलांना इकडे घेतलेलं. आता उदगीरमधून राजेश्वर निटोरे सुद्धा भाजपमध्ये गेलेली आहे. म्हणजे हे सगळं बॅलन्स कशा पद्धतीने करता येईल आणि इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये आपण कुठेही मागं राहू नये अशा पद्धतीचं सूक्ष्म नियोजन भाजप करते आहे. आणि हे सगळं जर आपण पाहिलं तर भाजप आपल्या कितीतरी पुढं आहे. कशा पद्धतीने आपला विचार जिथं थांबतो तिथं त्यांचा सुरू होतो, असं ते काही दिवसेंदिवस दिसते आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाला हे युद्ध आहे. युद्धामध्ये जशी अस्त्र तुम्ही वापराल, जशी शस्त्र तुम्ही वापराल, जेवढे आधुनिक शस्त्र तुमच्याकडे असतील त्यानुसार युद्ध जिंकता येते. शस्त्राने युद्धामध्ये पराजय होत असतो आणि म्हणून ही आधुनिक शस्त्र जी आहेत या प्रचार यंत्रणेतली, ती अद्ययावत शस्त्र वापरण्यामध्ये भाजप हा माहीर पक्ष आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाला, काँग्रेसला सुद्धा या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील, अन्यथा काँग्रेसच आपल्या पराभवाला कारणीभूत ठरेल. आणि म्हणून.